माझं नाव राजकुमार नानासाहेब गायकवाड, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 2-3 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे प्राणांतिक उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्याला पाठिंबा म्हणून आम्ही आज दिनांक 12/2/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यासमोर प्राणांतिक उपोषणाला बसलो आहोत. सरकारनं जरांगे पाटलाच्या मागण्याचा विचार करून तातडीनं विशेष अधिवेशन घेऊन सगळे सोयरे यांच्याबद्दलचा कायदा त्वरित मंजूर करावा, त्याशिवाय हे उपोषण सुटणार नाही याची नोंद घ्या.
योद्धा मनोजदादा जरांगे पाटील कालपासून, सॉरी, परवापासून उपोषणाला बसले. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आम्ही बसलेलो आहे. सगळा सोयरेच्या मुख्यमंत्र्यांनी अधिसूचना काढली आहे आपल्या वाशीमध्ये, तर ते अंमलात आणण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही. मनोजदादा जोपर्यंत उपोषणाला बसणार आहेत तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार.
नाव काय, गाव?
माझं नाव सुजित विनायक करळे, नालगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.